जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, आपण नारायणगडांच्या पायथ्याशी साक्षाळ पिंपरी नावाचं छोटंसं गाव आहे आणि या ठिकाणी आपले जे काही माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचे समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या राहण्याची, चाय पाणी, पोहे, नाश्ता या सर्वांची व्यवस्था या ठिकाणी या जिनिंगचे मालक यांनी केलेली आहे. तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. हा सरजी, आपण या ठिकाणी कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे थोडक्यात सांगावं.
मी नारायणगडवर होणाऱ्या पारंपरिक दसरा मेळाव्यासाठी येणाऱ्या भाविकांची रात्री मुक्कामाची सोय, आंघोळीची सोय आणि नाश्ता पाण्याची सोय ह्या माझ्या जिनिंगच्या आवारामध्ये केलेली आहे आणि गेल्या वर्षीपासून मी ही सोय येणाऱ्या भाविकासाठी करतो आणि या सोयीचा जातानी गडावर सर्व भाविकांनी, मनोज जरांगे पाटलांच्या सर्व समर्थकांनी या ठिकाणी येऊन नाश्ता पाण्याचा लाभ घ्यावा असं मी सगळ्याला आवाहन करतो.
काका, आपण कुठून आलात काका?
श्रीप्रताप.
हा काका बोला.
हा, श्रीप्रधान तोरवाला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा हा तर म्हणजे आपण सर्व मोठ्या जरांगे पाटलांच्या हाकेला ओढून आलेला आहात, तर आपण थोडस एक मिनिट आपलं मनोगत व्यक्त करा.
हा. हा, त्यांच्यासाठी आम्ही त्या म्हणजे आपल्या जरांगे पाटलासाठी, आपल्या मराठा समाजासाठी एकत्र होऊन इथं हे हे होत होतो आपण सभेसाठी सभेसाठी आलेलो इथं.
काका आपण
श्रीपद आंतरवाल्याची आपण जिथं पाटील येते तिथं आपण जाणार हे असं निश्चित ठरलेलं आहे. मुंबई मुंबईला सुद्धा जाऊन आलो.
तर जरांगे पाटलांनी समाजाला मायबाप मानलेलं आहे, तर खरंच आपल्या समाजाने जरांगे पाटील यांना लेकरू मानलेलं आहे का? बोला काका. हो. म्हणजे इथून तुम्ही ज्या ठिकाणी जरांगे पाटील तुम्हाला आवाज देतील त्या ठिकाणी आपण जाणार आहात का?
जाणार जाणार आम्ही कुठे बी जाणार. जरांगे पाटील जिथं आवाज देतील तिथे जाणार आम्ही.
बघा, म्हणजे पाहू शकता या ठिकाणी की पिंपरी या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांनी जे काही या ठिकाणी भक्त येणार आहेत, मनोज जरांगे पाटील यांचे कार्यकर्ते आहे आणि नारायणगड यांची ओळख छोटी पंढरी म्हणून आहे. तर रस्त्याने जेवढे जाणारे येणारे बांधव आहेत त्यांच्या नाश्त्याची, आंघोळीची, चाय पाणी सर्व राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली. रस्त्याने जाणारे जे गाड्यावरचे आपले बांधव आहेत तर त्यांचीही या ठिकाणी व्यवस्था कशी केलेली आहे आपण पाहू शकता.